नमस्कार मित्रांनो, Agrotech Farmsच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला त्या दिवशी मी दाखवलं होतं की आपण जी करंजाची झाडं लावलीत गोट्या शेजारी, तर ही झाडं लावून आता 10 एक दिवस झाले असतील, 10 दिवस. पण गडी काय पाणी घालणं नाही झालं. आपण ह्याला काय केलं, ड्रीप करून टाकलं, बरोबर. आपल्याकडे इनलाईन ड्रीप होतं, मग ही 1.5 फुटावर ह्याचा एक ड्रिपर आहे. मग आता ते फक्त करंजाला 2च ड्रिपर पाहिजे आणि जी बाकीचं वाया जाते. मग त्यासाठी आपण काय केलं, आपल्याकडे शिल्लक ह्याचं बियाणं होतं, कशाचं, शेवग्याचं. तर हे खूप चांगलं बियाणं आहे. बागलकोट हॉर्टिकल्चर युनिव्हर्सिटी जी आहे बागलकोटची, तिथनं आणलेली ही व्हरायटी आहे. ह्याचं नाव आहे भाग्या KDM 01. तर ह्या जातीचं हे बियाणं आहे, ट्रुथफुल सीड आहे हे पण. आणि ह्याचं व्हॅलिड अप टू आता आणलं आहे आम्ही बघा 2023मध्ये आणलं आहे, बरोबर. आता हे 25 म्हणजे 2 वर्ष झाली. आणि ह्यांनी लिहिलं आहे 9 months from date of test, म्हणजे आत्ता हे व्हॅलिड नाही तसं, पण तरी पण उगवतं आहे, काय अडचण नाही, कारण का बियाणं चांगलं आहे, कुठं भोंगा भिंगा काय लागलेलं नाही. तर seeds are treated with poison म्हणते, do not use for food आणि फीड अँड ऑइल पर्पज, हे पॉयझननी हे ट्रीटेड आहे. तर हे कसं काय येतं आहे, कारण का आता मी थोडंच लावलं त्यामुळे टेस्टिंगला लय भारी झालं मला. ह्या व्हरायटीचं पण आपल्याला कळून जाईल. आम्ही मुळात बाग लावायची म्हणून आणलं होतं हे शेवग्याचं, पण बाग काय लावणं झालं नाही, आपल्या त्यात मकाच लावून टाकली. पण हे जर आता ही चारीत लावलेलं जे आहे हे जर चांगलं आलं तर बाग लावायला आपल्याला काय हरकत नाही. तर आपण जे काय आहे ते सांगत असतो आपल्या चॅनलला, जे काय करतो ते. तर कृपया कोणी बांधवांनी, शेतकरी बांधवांनी जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, थोडंसं शेअर करा. आणि ह्याचं काय असेल ते किती दिवसात उगवतं आहे, काय काय होतं आहे, पूर्ण ह्या भाग्या KDMबद्दल आपण पूर्ण यूट्यूबद्वारे कळवत जाऊ.